थांबा, जर तुम्ही बँकेमधून SIP करताय तर थांबा, तुमची फार मोठी फसगत होऊ शकते. मित्रांनो, मी Akash Gondawale मागचे बावीस वर्षाला फायनान्समध्ये काम करतोय. खूप साऱ्या लोकांना असं वाटतंय की त्यांनी जे बँकेत SIP करतायत ती सगळ्यात सेफ, सुरक्षित आणि बेस्ट आहे, तर असं काहीही नाही. हे काही लोकांचे अनुभव आहेत जे माझ्याकडे आलेत, त्यांनी मला शेअर केलेत आणि मी तुमच्यासमोर ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, SIP कोणाकडूनही केली, बँक सुद्धा एक डिस्ट्रीब्युटर आहे आणि बाकीचा माणूस सुद्धा जर एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही SIP करताय ती सुद्धा एक डिस्ट्रीब्युटर आहे. कोणती कंपनी असेल ती सुद्धा एक डिस्ट्रीब्युटर आहे, जे Mutual Fund हाऊसचे स्कीम देण्याचं काम तुम्हाला करतात, बाकी दुसरं काहीही नाही आहे. बँकेत घेतलेली SIP, कोणत्या डिस्ट्रीब्युटरकडून घेतलेली SIP किंवा कंपनीद्वारे घेतलेली SIP, या सगळ्या जर स्कीम सेम असेल तर या सगळ्या सेम ठिकाणी investment होतात. आता बँकेतली SIP डेंजर का किंवा तुम्ही का करू नये याच्याबद्दल माझ्याकडे खूप सारी लोकं आली आणि त्यांनी मला जे शेअर केलं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, माझे काही क्लायंट आहेत, त्यांनी सुरुवातीला जेव्हा SIP करायची वेळ आली त्यांनी SIP सगळी समजून घेतली, माझ्याकडून जाणून घेतलं आणि ते बँकेत गेले. त्यांच्या बँकेच्या जे काही रिप्रेझेंटेटिव्ह होते त्यांच्या माध्यमातून त्यांनी ती SIP सुरू केली. SIP सुरू करताना त्या जो काही रिप्रेझेंटेटिव्ह होता त्यांनी अशी काही इन्फॉर्मेशन त्या लोकांना डिलिव्हर केली जी तथ्य नव्हती. म्हणजे त्यांनी खूप सारे काही रिटर्न सांगितले, वॉटेवर खूप सारे गोष्टी त्यांना सांगितल्या आणि त्यांनी कुठल्या तरी स्कीम त्यांना देऊन टाकली. आता जेव्हा ज्या पद्धतीने त्या रिप्रेझेंटेटिव्ह आर एमनी, रिलेशनशिप मॅनेजरनी गोष्टी सांगितल्या होत्या त्या घडत नाहीत असं त्यांच्या वर्ष दोन वर्षानंतर लक्षात आलं, तेव्हा ते पुन्हा बँकेत गेले की तुम्ही अशा पद्धतीची काहीतरी कमिटमेंट दिली होती आणि ते तसं होत नाहीये, so let us know why. तर तो जो आर एम होता, रिलेशनशिप मॅनेजर होता, तो त्या ठिकाणी नव्हता आणि तिथं दुसराच कोणीतरी आर एम बसलेला होता, रिलेशनशिप मॅनेजर होता आणि तो म्हटला की मला याच्याबद्दल काही माहीत नाही, तुम्ही जी स्कीम घेतलेली आहे ती अशी अशी स्कीम घेतलेली आहे, तिचा असा असा परफॉर्मन्स होऊ शकतो आणि तुम्ही जे काही पैसे टाकलेत, तुम्ही जे म्हणताय, तुम्हाला जे ऑब्जेक्टिव्ह होतं तुमचं की तुम्हाला पैसे कमी नाही झाले पाहिजे, हे नाही झालं पाहिजे, व्हॉटेवर त्यांनी जे काही ऑब्जे ऑब्जेक्टिव्ह त्यांचे सांगितले होते तसं काहीही घडणार नाही या स्कीममध्ये. आणि मग त्यांना डोक्याला हात लावायची वेळ आली की यार मी बँकेत आलोय, बँकेतनं मी ते सगळं केलंय आणि मला विचारायला माणूसच नाहीये. It's a very dangerous. म्हणजे तो काहीही कमिट केलं, तो माणूस परत कुठेतरी दुसरी कंपनी शिफ्ट करतोय किंवा त्याला कुठेतरी पॅकेज मिळतंय, तो त्या फंड हाऊसमध्येच किंवा त्या बँकेतच नाही आजच्या तारखेला, त्याच्यावर काय कारवाई करणार तुम्ही? कोण होतं, त्याचं नाव सांगितलं, गाव सांगितलं, तो म्हणतो मला जे सांगितलं होतं माझ्या सिनियर्सनी मी ते डिलिव्हर केलं. सो मित्रांनो, हे फार डेंजर आहे. बँकेमध्ये SIP करताय तर पूर्ण माहिती घ्या, त्यांच्याकडून घ्या, अजून कोणाकडून घ्यायची ते घ्या, पण मला असं वाटतं की तुम्ही जर इंडिव्हिज्युअल ॲडवायझरकडे गेलात आणि त्याला जाऊन त्याला माहिती विचारली तर तो तुम्हाला इत्तमभूत योग्य तीच माहिती देईल असं मला विश्वास आहे ठामपणे. कारण का की त्याला तर पळून जाता येणार नाही आहे, कारण तो परमनंट आहे.
त्या कोणत्या कंपनीकडे काम नाही करत आहे, तुम्ही त्याच्याकडं त्याच्या कोडवरती त्याला ते बिझनेस देताय, तर तो जे काही इन्फॉर्मेशन देईल ती त्याला ती बरोबरच द्यावी लागेल. जर त्यांनी चुकीची दिली तर तो काही पळून नाही, तर तो असं नाही म्हणू शकत मी तुम्हाला असं काही सांगितलंच नव्हतं किंवा तो आता माणूसच नाही, दुसरा माणूस त्याच्या ठिकाणी आलाय, असं होऊ शकत नाही. सो मित्रांनो, ॲडवायझरची SIP तुम्हाला परवडू शकते किंवा ते तुम्ही जे काही ऑब्जेक्टिव्ह तुमचे सांगतायत, तुमचे जे काही गोल सांगतायत त्या अकॉर्डिंगच त्याला ते द्यावं लागेल. पण जो बँकेत बसलेला आर एम आहे त्याच्याबद्दल जर विचार करायची वेळ आली तर तो मात्र त्याचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी त्याला कोणतीही स्कीम जी काही दिलेली आहे, व्हॉटएव्हर त्याला इन्सेंटिव्ह ठरले असेल, तो ती सांगण्याचा प्रयत्न करेल. सो प्लीज बी अवेअर की या सगळ्या गोष्टींपासून अवेअर राहा. बरं, मी एवढं ठामपणे एवढं यूट्यूबवरती सांगतोय हे सगळं मला बँकेवाले पकडून मारू शकतात, काही पण करू शकतात किंवा ते माझ्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकतात. मी स्वतः I C I C I mutual फंडच्या fund हाऊसचे C E O Shiven Naren यांच्याकडे, म्हणजे त्यांनी आम्हाला फंड हाऊस कसं प्रोग्रेस काम करतं ते दाखवण्यासाठी घेऊन गेलो होतं आणि we are sitting in front of the Shiven Naren. Shiven Naren is the C E O of the equity mutual fund I C I C I. तर ते तिकडे तर सांगत होते की ते एक दिवस ते बँकेत काहीतरी कामानिमित्त गेले, त्यांच्या I C I C I बँकेत अकाउंट होतं आणि तिकडे गेल्यानंतर त्यांनी त्यांचं ते बँकेचं काम केलं. मग तिकडं तो रिलेशनशिप मॅनेजर बसला होता, त्यांनी त्यांना बसवलं शिवेन नरेनला आणि ते Mutual Fund स्कीमची माहिती त्यांना सांगायला लागले, ज्याचे फंड मॅनेजर शिवेन नरेन स्वतः आहेत, म्हणजे ते स्वतः फंड मॅनेज करतायत, ते त्यांना त्यांनी माहिती द्यायला सुरुवात केली त्यांच्या स्कीमची. आणि शिवेन नरेन वॉज नरेटिंग की मला एवढ्या माहि एवढी इन्फॉर्मेशन त्यांनी दिली जी माझ्या स्कीमबद्दल मलाच माहीत नव्हती. इन शॉर्ट त्यांनी असं सांगितलं की त्या व्यक्तीला त्या स्कीमबद्दल काहीही माहीत नव्हतं. He was very fresher, he don't have any kind of experience. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तुमच्यासारखे जे नॉलेजेबल ॲडवायझर आहेत किंवा ज्यांना माहिती आहे मार्केटची, अशी लोकं खूप गरजेची आहेत. बँकेवाले ते मॅनेज नाही करू शकणार किंवा ते त्या ताकदीने नाही करू शकणार, कारण त्यांना प्रेशर असतं. आणि इवन ज्या बँका आहेत ज्यांचे फंड हाऊसेस आहेत स्वतःचे, ते त्यांना जास्तीत जास्त रेकमेंडेशन त्यांचं स्वतःचंच फंड हाऊस करणं कंपल्सरी असतं की त्यांना टार्गेट दिलं आहे की हे हे विकायचं आहे, एवढं एवढं विकायचं आहे, ते दुसऱ्या फंड हाऊसचे स्कीम द्यायला नाकारतात. मग बघा, तुमच्या गोलच्या अकॉर्डिंग तुम्हाला होऊ शकतं काही I C I C आयची गरज असू शकते, काही एस बी आयचं काही कोणत्या फंडची गरज असू शकते, तुमच्या गोलच्या अकॉर्डिंग, तुमच्या ऑब्जेक्टिव्हच्या अकॉर्डिंग ते असू शकतं. आणि मे माईट बी ते लोक प्रमोटच करत नसतील ते, तर या कंडिशनमध्ये त्यांना प्रेशर असू शकतं की एखादी स्कीम विकली गेली पाहिजे. इकडे मात्र इंडिव्हिज्युअलचं तुम्ही जर एम एफ डीचा विचार केला, Mutual Fund, त्याला कुठल्याही प्रकारचं बर्डन नाही आहे की हेच विकलं पाहिजे, इतकंच विकलं पाहिजे, तू नाही विकलं तर तुझा पगारच कधी येणार नाही आहे, असलं काही परिस्थिती नाही आहे त्याला. सो मित्रांनो, जो परमनंट तुमच्याबरोबर तुम्ही जो काही म्हणताय त्याला न्याय देणारी गोष्ट करणारा व्यक्ती तुमच्याबरोबर असला पाहिजे. दुसरं, बरेचसे लोक ते ऑनलाईन ॲपवरनं काहीतरी Mutual Fund काढत असतात. आता ते तिकडे रेकमेंड काय करतात, ते मागच्या टॉपचे, मागच्या एका वर्षात, दोन वर्षात, चार वर्षात ज्यांनी परफॉर्मन्स बेस्ट केला आहे अशा स्कीम रेकमेंड करतात आणि ह्या स्कीम नवीन लोक जाऊन घेत आहेत. मित्रांनो, मागच्या चार वर्षात, पाच वर्षात समजा डाऊनफॉल एवढं नाही आहे, पण मित्रांनो ज्या दिवशी डाऊनफॉल येणार ना त्या दिवशी ह्या ज्या रेकमेंड केलेल्या स्कीम आहेत ह्या सगळ्यात जास्त पडणार. आणि ज्या आत्ता जे अति हुशारी आणि हे सगळं करतायत की मलाच कळतंय आणि मीच लय भारी आणि ते जे करतायत, ज्यावेळी पडणार ना मार्केट त्यावेळी करेक्शन जेव्हा येणार, सगळ्यात जास्त जे करेक्शन येतं ज्यांनी टॉप परफॉर्मन्स केला अशा स्कीममध्ये येतं आणि पुढे ते लवकर रिकवर पण होत नाही. सो मित्रांनो, काळाचा अंदाज घेऊन इथून पुढच्या काळात काय कोण परफॉर्मन्स करेल याचा विचार करून investment घेतली जाते, केली जाते. आपण काय करतोय, महा पास्ट परफॉर्मन्स बघतोय. आता पास्ट परफॉर्मन्स ज्या फंड मॅनेजरनी केला त्या स्कीममध्ये, तो त्या फंड सोडून दुसरीकडे गेला, त्याच्या स्ट्रॅटर्जी आता तिथं वापरल्या जात नाहीत. म्हणजे रिटर्न आत्तापर्यंत ज्या स्ट्रॅटर्जीने बनले ते राहिलेत का? तुम्हाला खरंच कळतं कोणता फंड मॅनेजर आहे, त्याचा एक्सपिरियन्स काय आहे, त्यांनी कोणत्या स्ट्रॅटर्जीने हे सगळे पैसे बनवलेत, आता तो तिथं आहे का दुसरीकडे गेला आहे? कितीतरी गोष्टी आहेत माझ्या सर याच्यामध्ये. मित्रांनो, माझं असं म्हणणं नाही आहे की Mutual Fund वाईट आहे, Mutual Fund ऑलवेज बेस्ट आहे. बँकांनी सुद्धा इथिकली जर काम केलं तर मला नाही वाटत बँक बँकेकडनं करणं पण चुकीचं आहे. पण बँकेत जेव्हा जेव्हा मी गेलो आहे स्वतः, आता माझं सांगणं म्हणजे चुकीचं होतं वाटेल, मी गेलो आहे म्युच्युअल फंडबद्दल माहिती विचारली आहे तर तिथे जे काही कोण असतात ना ते एक तर फ्रेशर असतात किंवा काहीतरी नवीनच रिक्रुटमेंट असतात. जो सिनियर मोस्ट आहे किंवा ज्याला चांगला एक्सपिरियन्स आहे असा माणूस काहीच माहिती करायला द्यायला भेटत नाही, तो आर एम नसतोच तिथं. म्हणजे ज्याचा दोन चार वर्षाचा एक्सपिरियन्स आहे की Mutual Fund सेल करतोय किंवा ते प्रॉपर त्याला सगळं काही कळतंय, किती प्रकारचे फंड आहेत, काय आहे काय नाही, त्याचा काहीच एक्सपिरियन्स नाही आहे. दोन चार वर्षाचा एक्सपिरियन्स तर तो सिनियर पोस्टला पोचतोय. सो मला असं वाटतं की बँकेमधनं Mutual Fund जर करत असेल तर थांबा, राईट पर्सन शोधा आणि नसेल भेटत तर इकडे खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. आम्ही दहा दहा वीस वीस वर्ष झाले एक सेगमेंटमध्ये काम करतोय. आम्हाला फंड कोणता आहे, त्याला कोणत्या प्रकारचं टॅक्सेशन लागतं, तुमचं गोल काय आहे, त्या अकॉर्डिंगली आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो, मदत करू शकतो. तर डेफिनेटली याचा विचार करा. बँक बेस्ट असते, आम्ही वाईट असतो असं काहीच नाही आहे. बँक जी स्कीम देते तीच जर स्कीम आम्ही पण देतो तर we are also good, best. आणि दुसरं काहीच नाही आहे. कोणाकडनं केली तरी ती स्कीम असेल तर तीच असेल, तिकडेच investment होणार आहे, त्याच फंड हाऊसकडे पैसे जाणार आहेत आणि हे सगळं कायदेशीर लिगल आहे. इवन सेबीसुद्धा आता Mutual Fund DISTRIBUTOR बनवण्यासाठी ॲडव्हर्टिजमेंट करायला लागलं आहे की तुम्ही या सेगमेंटमध्ये या लोकांची गरज आहे. इवन मी सुद्धा हेल्प करतो ज्या लोकांना म्युच्युअल फंडमध्ये करिअर करायचं आहे अशा लोकांना करिअरसाठी मदत करतो. एन I S एमची एक्झाम देण्यासाठी असेल, व्हॉटएव्हर ज्या काही गोष्टी आहेत, बिझनेस उभा करण्यासाठी असेल, आणि ज्यांना खरंच काही कामधंदा नाही आहे किंवा ज्यांना वाटतं, मी तुम्हाला सांगतो पुण्य कमवण्यासह खूप सारे पैसे कमवण्याची संधी म्युच्युअल फंडमध्ये. पुण्य का की तुम्ही इतर लोकांना श्रीमंत व्हायला मदत करताय. खूप लोक आहेत ज्यांना माहितीच नाही आहे कुठं जाऊन करायचं, काय असतं Mutual Fund, त्यांना भीती वाटते, त्या लोकांना तुम्ही योग्य ज्ञान देऊन मदत करू शकता. त्यांची वेल्थ क्रिएट होईल, ते पुढे दुवा देतील तुम्हाला की यस, तुमच्यामुळे त्यांच्या मुलाचं चांगलं शिक्षण झालं, त्यांचं रिटायरमेंट सुरक्षित झालं, खूप साऱ्या गोष्टी. आणि त्याचबरोबर तुम्ही खूप चांगलं अर्निंगसुद्धा करू शकता पॅसिवली.
सो याच्याबद्दलची जर माहिती हवी असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती पण फोन करा किंवा माझा Akash Gondawale नावाचं ॲप आहे, गुगल स्टोअरला जा, डाउनलोड करा. त्याच्यामध्ये फ्री प्रोग्राम आहे mutual fund startup journey, तो पूर्ण करा आणि तुम्हाला खूप सारी information about the mutual fund मिळेल. सो ही सगळी जी काय व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर तुम्ही नक्की खाली मला कमेंट करा की तुम्ही कोणाकडे SIP करताय, काय तुम्हाला खरंच एखाद्या चांगल्या माहिती असणाऱ्या व्यक्तीची गरज आहे का, त्याच्याबद्दल सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि नसेल आवडला तरीसुद्धा हा तुमच्या मित्रांना शेअर करा. खूप साऱ्या लोकांना असं वाटतं bank is the safe. No, everything in mutual fund सेफच आहे आणि सब्जेक्ट टू मार्केट रिस्कच आहे, जे मी बऱ्याच वेळेला एक्सप्लेन केलेलं आहे. सो हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंटची प्रतीक्षा राहील तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ आवडेल बनवायला. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.